सावरा येथील भाऊराव आग्रे यांनी घेतला मरणोत्तर देहदानाचा निर्णय. अकोट तालुक्यातील सावरा येथील रहिवासी असलेले भाऊराव नथुजी आग्रे, वय 80 वर्ष असलेले आजोबा यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अकोला येथील शरीर रचनाशास्त्र विभागाला आपले शरीर अवयव दान केले आहे. हा आदर्श त्यांनी आपले मार्गदर्शक, सामाजिक कार्यकर्ते व पुरस्कार प्राप्त अवधूतराव दौलत कुराडे लोतवाडा यांच्यापासून घेतला आहे. यांनीही आपले देहदान मरणोत्तर करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच भाऊराव आग्रे हे एक समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. तसेच आसेगाव बाजार येथे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होते. भगवान गौतम बुद्ध विहार आसेगाव बाजार येथे त्यांचा मोलाचा सहभाग लाभलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे शरीर रचनाशास्त्र विभागाला आपले शरीर अवयव दान केले आहे. समाजात मृतदेहाला वेगळा सन्मान असून मृतदेहाची विटंबना होऊ नये याची खबरदारी घेतली जाते. मात्र आपल्या मृत्यूनंतर आपले शरीर वैद्यकीय विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल अभ्यासासाठी उपलब्ध व्हावे या उदात्त हेतूने अवयवदान करून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. म्हणतात ना, देहदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. भाऊराव आग्रे यांनी म्हणून मरणोत्तर देहदान देण्याचा संकल्प केला आहे. वैद्यकीय शिक्षणासाठी उपयोग व्हावा या सहेतूने आपण मरणोत्तर देहदान करण्याचा निर्णय घेतला आहे. सामान्य दर्शक प्रमाणपत्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला यांच्याकडून भाऊराव नथुजी आग्रे यांना प्रमाणपत्र देण्यात आले असून भाऊराव आग्रे आजोबांनी सहहेतूने निर्णय घेतला असून समाजापुढे फार मोठा आदर्श ठेवला आहे. यावेळी नरेश पुनकर यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. सगळीकडे त्यांचं कौतुक होत आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.